समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
खटाव तालुका पलूस येथील गेल्या 40 वर्षांपासून बंद असलेला खटाव गावातील लक्ष्मी रस्ता अखेर प्रशासनाच्या प्रयत्नातून व ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे खुला झाला. या रस्त्यामुळे सुमारे 200हून अधिक शेतकऱ्यांना थेट फायदा होणार असून शेतमाल बाजारात पोहोचवणे तसेच महापुरासारख्या आपत्तीच्या काळात बाहेर पडण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध झाला आहे. लक्ष्मी रस्ता हा गावाचा पारंपरिक वहिवटीचा मार्ग असला तरी दोन गटातील शेतकऱ्यांमध्ये झालेल्या वादामुळे मागील 4 दशकांपासून तो बंद होता. परिणामी गावातील शेतकरी व ग्रामस्थांना शेतमालाची वाहतूक करताना फार मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत होता. खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील व ग्रामपंचायत सदस्यांनी या रस्ता खुला करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या मागणीचा विचार करून सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या सूचनेनुसार भिलवडी मंडल अधिकारी अण्णासाहेब हांगे, महसूल अधिकारी सोमेश्वर जायभाय, पूजा सूर्यवंशी, ग्रामविकास अधिकारी रवींद्र गायकवाड यांनी शासनाच्या 22 मे 2025च्या निर्णयानुसार कारवाईला वेग दिला. शुक्रवार 12 सप्टेंबर 2025 रोजी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रस्ता अधिकृतरित्या खुला करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, माजी पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित मान्यवर यांचा सहभाग होता. तक्रारदार शेतकरी गजानन पाटील, अभिजित पाटील, गणेश जाधव यांनी प्रशासनाच्या मध्यस्थीला मान देऊन सामोपचाराने एक पाऊल मागे टाकले. या सहकार्यामुळेच रस्ता मोकळा करण्याचा मार्ग सुकर झाला. ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील, माजी उपसरपंच शिवाजी पाटील, दीपक पाटील, प्रसाद पाटील, संजय कर्नाळे, संभाजी मदने, केशव पाटील उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रतिष्ठित मान्यवर तसेच महावितरण, भूमी अभिलेख व ग्रामपंचायत प्रशासन यांनीही या कामात मोलाची भूमिका बजावली आहे. रस्ता खुला होताच ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी लोकवर्गणीतून निधी गोळा करून मुरूम टाकून रस्ता दुरुस्ती करण्याचे काम हाती घेतले आहे. यामुळे केवळ शेतमाल वाहतुकीचे प्रश्न सुटणार नाहीत, तर भविष्यातील विकास कामांना देखील चालना मिळणार आहे. गेल्या 40 वर्षांचा रस्त्याचा बंदिस्तपणा दूर झाल्याने गावात उत्साहाचे वातावरण आहे. शेतकरी व ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत पलूस तहसील प्रशासन, तक्रारदार शेतकरी व ग्रामपंचायतीचे आभार मानले आहेत.
मी सरपंच ओंकार पाटील, खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गेली 40 वर्षे झाली लक्ष्मी रस्ता हा काही अडचणी म्हणून शेतकऱ्यांच्या माल वाहतुकीसाठी बंद होता. पण महाराष्ट्र शासनाच्या नवीन GR धोरणानुसार माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार, माननीय मंडलाधिकारी आणि तलाठी यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि खटाव ग्रामपंचायतीच्या प्रयत्नाने सर्व शेतकऱ्यांनी मध्यस्थी करून हा रस्ता आज या लक्ष्मी रस्त्याच्या सर्व शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात आला. त्याबद्दल मी प्रशासनाचे व पलूस तालुका तहसीलदार, आमचे भिलोडीचे मंडल अधिकारी हंग्यांना व तलाठी सूर्यवंशी मॅडम सर्वांचे आभार मानतो. हा लक्ष्मी रस्ता सुमारे 1.5 किलोमीटर असून 175 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.